पुसात प्रभा क्रमांक सात आठ आणि नऊ मधील मुस्लिम बांधवांचा सौ मोहिनी नाईक यांना उदंड प्रतिसाद पुसात नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आता प्रचाराच्या रणधुमाळीनं जोर धरलाय यामध्ये सर्वच पक्ष आपापला प्रचार करत आहेत मंत्री इंद्रनील नाईक यांच्या अर्धांगिणी व लोकनेते मनोहर राव नाईक साहेब यांची सून सक्रिय सामाजिक कार्यकर्त्या मोहिनी इंद्रनील नाईक या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून नगराध्यक्ष उमेदवार म्हणून रिंगणामध्ये उतरले आहेत पुसाट शहरातील मुस्लिम बहुल असलेला वॉर्ड क्रमांक सात आठ आणि नऊ या वॉर्डमध्ये मोहिनी नाईक यांना सामान्य जनतेचा उदंड प्रतिसाद मिळत असल्याचं चित्र शहरात मोठ्या चर्चेचा विषय झालाय सर्व जाती धर्मातील नागरिकांशी मोहिनी नाईक यांचा वैयक्तिक संबंध असल्यामुळं उमेदवार म्हणून स्वत मोहिनी नाईक यांनी विरोधकांना चांगलीच डोईजड जात असल्याची चर्चा सुद्धा आता रंगत आहे राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांचा चार वर्षापेक्षा अधिक काळ हाती असल्यामुळं मोहिनी नाईक यांच्या नेतृत्वात इंद्रनील नाईक यांची भक्कम सोबत मिळणार असल्यामुळं विकासाचा निधी विचार करता मोहिनी नाईक यांच्याकडे पुसदवाशियांकडे कल वाढतो आहे